जीवनात कधी कधी असा क्षण येतो जिथे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. मन थकून जातं, विचार थांबतात आणि आपल्याला वाटतं, आता पुढे काय? पण अशा वेळी एकच गोष्ट आपल्याला उभी करते, ती म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे फक्त हात जोडणं नाही, श्रद्धा म्हणजे मन शांत करणं, स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवणं. आपण कितीही एकटे वाटलो तरी देव कधीच आपल्याला एकटं सोडत नाही. तो नेहमी आपल्या पाठीशी असतो, फक्त आपल्याला त्याची जाणीव व्हायला वेळ लागतो. जसं सूर्योदय होण्याआधी आकाश सगळ्यात जास्त काळोखं होतं, तसंच आयुष्यात सुख येण्याआधी थोडं दुःख सहन करावं लागतं. प्रत्येक अडचण आपल्याला काहीतरी शिकवते. प्रत्येक अपमान आपल्याला मजबूत बनवतो आणि प्रत्येक अश्रू आपल्याला आतून स्वच्छ करतो. देव कधीच उशीर करत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. आपण एक पाऊल टाकलं की तो 10 पावलं पुढे येतो. म्हणून कधीही निराश होऊ नका. तुमच्या मनात श्रद्धा जिवंत ठेवा. जिथे विश्वास असतो तिथे मार्ग आपोआप तयार होतो. आज एक छोटी प्रार्थना करा, देवा, मला शक्ती दे, मन शांत ठेव आणि योग्य मार्ग दाखव. ही प्रार्थना शब्दांची नसते, ती मनाची असते आणि मनापासून केलेली प्रार्थना नेहमी ऐकली जाते. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, तुमच्या मागे एक अदृश्य शक्ती उभी आहे. तीच तुमची ताकद आहे, तीच तुमची श्रद्धा आहे. जर तुम्हालाही कधी असं वाटलं असेल की देवाने तुम्हाला संकेत दिला, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण कदाचित तो संकेत तुमच्यासाठीच असेल.